नमस्कार मित्रांनो, तर आज आपण पंढरीनाथ राणे या पुस्तकातील एकमान पद्धत या टॉपिकवरील सर्व गणितं तीन चार व्हिडिओमध्ये संपूर्ण बघणार आहोत. पाच सहा काय तर नमुना आहेत तर पाहणार आहोत. त्यातील पहिलाच नमुना आपण एका सोप्या पद्धतीनं पाहूया. नमुना पहिला आहे, ज्यात बघा किती उदाहरणं आहेत, एक सहा उदाहरणं आहेत. दो दोन तीन चार पाच आणि सहा, सहाच उदाहरणं आहेत. त्याच्या खाली हा नवीन लागतं ते पुढच्या व्हिडिओमध्ये किंवा यात झालं तर आपण पाहूया. <clears throat> पहिलं उदाहरण आहे बघा, चौऱ्याऐंशी रुपयांना सहा पेन तर दीड डझन पेनांची किंमत किती? दीड डझन म्हणजे किती? अठरा पेन. चौऱ्याऐंशी रुपयांना सहा तर अठरा पेनांना किती रुपये? चला बघा, चौऱ्याऐंशी रुपयांना सहा पेन तर दीड डझन पेनांची किंमत किती? मोठ्या बोर्डवरती आता आपण हे घेतलेलं आहे. तर इकडं काय करूया, रुपये लिहूया. रुपये किती? चौऱ्याऐंशी रुपयांना इकडं पेन, एका बाजूला रुपये एका बाजूला पेन, सहा पेन तर दीड डझन म्हणजे किती? अठरा. अठरा पेनला किती रुपये? तर कसं गुणाकार करायचं? चौऱ्याऐंशी गुणिले अठरा भागिले सहा, सहा एके सहा, साय त्रिक अठरा. इथं संपलं. याचा आणि याचा गुणाकार पाडा काय आपल्याला करून बघायचं. चौऱ्याऐंशी गुणिले तीन, तीन चौक बारा, हातच्याला आला एक, आठ त्रिक चोवीस आणि एक पंचवीस, म्हणजे उत्तर किती आलं? दोनशे बावन्न. हे पहिलाच पर्याय हा, तर हे याचं उत्तर आहे. हां, चला दुसरं उदाहरण आपण पाहूया. हे पंचवीस पैशांना एक पेरू, पंचवीस पैशांना एक पेरू तर साडेतीन डझन पेरूंची किंमत किती? साडेतीन म्हणजे किती? एक डझन म्हणजे बारा, बारा त्रिक छत्तीस, छत्तीस आणि सहा किती? बेचाळीस. बेचाळीस पेरूंची किंमत आपल्याला काढायची आहे. चला इकडं पैसे, एका बाजूला पैसे एका बाजूला पेरू, इकडं पैसे इकडं पेरू. पैसे किती आहेत? पंचवीस पैसे आणि इकडं एक पेरू. पंचवीस पैशांना एक पेरू तर साडेतीन डझन म्हणजे बेचाळीस पेरूंना किती रुपये? आता आपल्याला काय करायचं आहे, हे पैसे आहे याचं रुपयेमध्ये कन्वर्ट करायचं. पंचवीस पैसे म्हणजे किती रुपये? तर बघा, पंचवीस पैसे म्हणजे रुपयाचा चौथा भाग आहे, रुपयामध्ये घेतलं तर हे किती होणार आहे? झिरो पॉईंट पंचवीस. आता झिरो पॉईंट पंचवीस रुपयांना एक पेरू तर बेचाळीस रुपयांना पेरू.
किती रुपये? चला इकडे घ्या, हे तिरकस गुणाकार बेचाळीस गुणुले झिरो पॉईंट पंचवीस भागिले एक. आता आला पॉईंटाचा भागाकार आला. जर भागा या रेषेच्या खाली किंवा रेषेच्या वरती कुठल्याही संख्येमध्ये जर पॉईंट असतील, समजा आता ते झिरो पॉईंट पंचवीस झालं आहे, याला भाग लावायचा असेल तर पहिला आपल्याला पॉईंट काढावा लागेल. समजा वरच्या संख्येमध्ये पॉईंट नंतर किती संख्या आहेत तेवढे शून्य खालच्या संख्येला देऊन टाका, किंवा खाली असतील तर तेवढे वरच्या बाजूला देऊन टाका आणि सगळं पॉईंट काढून टाका. मी याच्यावर एक स्पेशल टॉपिक शिकवणारच आहोत, पण इथं मी तुम्हाला थोडक्यात सांगितलं. आता बघा हे परत कसं होईल, बेचाळीस गुणुले पंचवीस, पॉईंट तर निघून गेले कारण खाली आता आपण दोन शून्य दिलेत. तर भाग लावूया, पंचवीस एके पंचवीस, पंचवीस एक शंभर, चार ना आता बेचाळीसला चार एके चार, चार दहा चाळीस, राहिलं दोन, दोनला काय चारनं जाणार नाही म्हणून पॉईंट घेतला, इथं शून्य दिला, चारा पंचवीस म्हणजे दहा पॉईंट पाच म्हणजेच दहा रुपये पन्नास पैसे याचं उत्तर आहे. पर्याय क्रमांक दोन इथं याचं उत्तर आहे. याचं पुढचं उदाहरण बघूया. एक डझन, एक डझन पेन्सिल, एक डझन म्हणजे किती, बारा पेन्सिल तीन मुलांना वाटल्या तर चोवीस मुलांना किती डझन पेन्सिला वाटल्या जातील. बघा परत एकदा, एक डझन, एक डझन म्हणजे बारा, बारा पेन्सिल तीन मुलांना वाटल्या तर चोवीस मुलांना किती डझन पेन्सिला वाटल्या जातील. पेन्सिल, एका बाजूला पेन्सिल एका बाजूला मुले, इकडे काय पेन्सिल किती, एक डझन म्हणजे किती, बारा पेन, इकडं काय मुले, तीन मुलांना वाटलं तर चोवीस मुलांना, मुलांच्या खाली मुले, चोवीस मुलांना किती पेन. तिरकस गुणाकार चोवीस गुणिले बारा छेद तीन, भाग लावायचा, तीन एके तीन, तीन आठे चोवीस, यांचा यांचा गुणाकार किती झाला, बारा आठे शहाण्णव, म्हणजे किती पेन्सिल, शहाण्णव पेन्सिल. पण उत्तर कशात पाहिजे आहे आपल्याला, डझनमध्ये पाहिजे आहे, म्हणून याला भागिले बारा, बारा आठे शहाण्णव म्हणजे उत्तर किती, आठ डझन. पर्याय क्रमांक एक हे याचं उत्तर आहे. याच्यानंतरचं उदाहरण पहा, तिसरं, नऊ पेन्सिलांना तेरा रुपये पन्नास पैसे, नऊ पेन्सिलांना म्हणजे नऊ पेन आहे, नऊ पेनला तेरा रुपये पन्नास पैसे पडतात, तर चोपन्न रुपयात किती डझन पेन्सिल येतील, चोपन्न रुपयात किती डझन पेन्सिल येतील हे आपण पाहूया.
<clears throat> चला तर पाहूया आता. बघा इथं नऊ पेन, नऊ पेनांना तेरा रुपये पन्नास पैसे, तर चोपन्न रुपयांना किती पेना? रुपये खाली रुपये, पेन खाली पेन, सोडूया. चला आपण इथं आता चोपन्न गुणवले नऊ छेद तेरा पॉईंट पन्नास. बघा मगाच्या उदाहरणामध्ये बघितलं होतं झिरो पॉईंट पंचवीस हे वरच्या बाजूला होतं, आता तेरा पॉईंट पन्नास हे पॉईंटात खाली आहे. पॉईंटनंतर किती घर आहेत? दोन घर आहेत, म्हणून दोन शून्य वरती द्यायचं. आता हे परत कसं होईल बघा, चोपन्न गुणवले नऊशे भागिले तेराशे पन्नास, ह्या शून्याला हे शून्य गेला. आता बघा पाडा येतोय का पंधराचा? आपल्याला पंधराचा पाडा इथं लागून जाईल. पंधरा नव्वे पस्तीसाचे.